Good morning. तर आज आहे ट्वेंटी वन डेज चॅलेंजमधला बारावा, सॉरी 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 बारावा नाही, अकरावा अकरावा.
हो, तर हॅलो, राम राम, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहोत आमच्या ट्वेंटी वन डेज चॅलेंजमध्ये, जो मी कालच तोडलाय. लाज पण नाही वाटत आहे यार. काय कारण तरी काय देऊ यार, माझ्या चुकीमुळे उठलाय. सकाळी उठलेलो मस्त सहा वाजता, पण परत झोपलो कारण डोकं दुखत होतं त्यामुळे. आता का कारण तरी काय देऊ तुम्हाला, चुकी तर माझीच आहे ना. तर ठीक आहे, ॲक्सेप्टेड, पण चुकीला माफी नाही. आता पेनल्टी तर बसली पाहिजे. तर मी विचार केला, मी रात्री खूप विचार केला की पेनल्टी काय असेल. तर शेवटी एका निर्णयावर आलो की ट्वेंटी वन डेजचं चॅलेंज आहे, नऊ दिवसाची पेनल्टी बसू दे, तीस दिवसाचं करून टाकू. पण तीस दिवसाचं आता पुढे पण कधी काय झालं, म्हणजे समजा एक दिवस गॅप झाला तर अजून नऊ दिवसाची पेनल्टी पडली पाहिजे मग, म्हणजे अक्कल येईल. असं चुका करणार, चुकीला सजा भेटलीच पाहिजे. तर आता हे चॅलेंज झालंय तीस दिवसाचं. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे तीस दिवसाच्या चॅलेंजमध्ये आजच्या अकराव्या दिवशी. यार बारावा दिवस असता, माझी चूक आहे. अरे यार पाऊस पूर्ण भरला यार, कधी पण पडू शकतोय. <laughs> लगेच लगेच पडणार आहे, पाच मिनिटातच पडेल. अच्छा, तर रिपोर्ट तर आज पण नाही भेटली आहे. आता परत काल फोन केला रात्री, तर बोलतात उदाहरणार्थ three sorry three three theory report ready आहे, पण प्रॅक्टिकल रिपोर्ट नाही रेडी झाली आहे. म्हणजे अजून ते फिल्मवाली ते पिक्चर पिक्चर रिपोर्ट ती रेडी नाही झाली. तर ती रेडी होईपर्यंत ते जाऊन पण काय मतलब आहे नाही. तर उगाचच जायचं, मग नंतर तिकडे लाईन लावायला उगाचच तिकडे जायचं, नंतर काय झालं नाही, टाइम फुकट जाणार आपला ते वेगळा, प्लस उगाचच मग दिवस पण फुकट जातो.
एका दिवसाचा पगार पण फुकट झाला माझा, नाही गेलो तर, शा कामावर नाही गेलो तर. यार लई दिवसानंतर येतोय म्हणून एवढा अडकतोय का असंच अडकत असतो मी? तसं मी असंच अडकत असतो, पण एवढ्या दिवसानंतर येतोय म्हणून अडकतोय का सकाळचा? नाहीतर ओके ओकेच बोलतो. लय अंधार झाला यार गार्डनमध्ये, एकदम काळोख काळोखच वाटते. आणि आज कोण हाय पण नाही यार, एकदम गर्दी कमी झाली आहे. असं लॉकडाऊन लागलं ना अशी फिलिंग येते यार, एकदम कमी कमी माणसं, नॉर्मल. सगळे आज झोपले वाटतं, पण आज तर आषाढी एकादशी आहे ना, सगळे उठून मला वाटतं वारीलाच गेलेत, हे पण असू शकतं. ॲक्च्युली मला एवढं माहिती नाही आषाढी एकादशी बद्दल, बस बस थोडंफार माहिती आहे, जास्त काय माहिती नाही. हो जोरात पडायला लागला, जोरात जोरात. थांबा, छत्री चालू करायला लागेल. ॲक्च्युली ब्रो पाऊस काय थांबत नाही, मग विचार केला परत नऊ दिवसाच्या पेनल्टीपेक्षा चालू करतो परत एकदा. अच्छा काय बोलताय, कसं चालू आहे तुमचं? माझा तर सध्या दिवस खराब चालू आहे यार, चार पाच दिवसापासून तर तेच चालू आहे, पण आहेत ओकेच आहेत रे, एकदम त्या म्हणजे एवढे पण वाईट नाही चालू आहेत की रडगाणं करू, म्हणजे सारखं सारखं. आता एवढ्या वेळा मी बोललो, एवढं तर खराब नाही चालू आहेत, म्हणजे सगळं जेवायला खायला भेटतंय. काय काय जणांना बिचारांना जेवायला खायला पण भेटत नाही यार, दिवस दिवसा दिवसा म्हणजे कधी उपाशी पोटी, उपाशी पोटी तर नाही झोपत आहे ना रे यार, बाकी काय नाही. हे मडकं असंच आहे यार, दहीहंडीपर्यंत असंच राहिलं तर घेऊन जातो मी, विचार करतोय. खूप आहे ना, हेच आहे की उपास मार तर नाही होते आपल्याकडे, सॉरी बॅक इन the track, उपास मार तर नाही होते ना माझी, म्हणजे आहे खायला भेटतंय सगळं, काय राहायला भेटतंय, राहायला घर आहे. काय काय जणांच्या नशिबात काहीच नसतं यार. आता उदाहरणार्थ माझाच मित्र पकड, बिचारा भाड्याने भाड्याने राहतात, त्यांचा विचार करणं आहे. एकतर पगार येतो त्या हिशोबाने, मा माझ्या पगारामध्ये मी भाड्याने राहायचा विचार पण नाही करू शकत यार.
कधीतरी रिव्हील करेन पगार पण. <laughs> तो तो माझा लास्ट असेल, <laughs> लास्ट ब्लॉग किंवा लास्ट व्हिडिओ असेल तो, ज्याच्यात मी व्हिडिओ आपला पगार रिव्हील करेन. पगार रिव्हील करेन करण्यासारखं असलं पण पाहिजे ना यार. जेव्हा म्हणजे असा भरपूर म्हणजे हा भाई हा ह्या सांगू शकतो यार, आज आता काय भरपूर आहे असं असं अशी सिच्युएशन असेल तेव्हा सिच्युएशन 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 यार लय अडकतो यार शब्दांमध्ये. मला जरा सांगा ना काय असेल प्रॉ म्हणजे काय उपाय असेल याच्यावर तर कमेंट करा ना प्लीज. कमेंट तर काय करत नाही तुम्ही, पण सांगत राहा तुम्ही, हो का सर, करा ना यार प्लीज. ब्रो ते जाऊ दे, काल इंडियाची मॅच बघितली का भाई? यार काय खेळले यार जबरदस्त. मेन म्हणजे युवा कॅप्टन काय खेळायलाय मस्त एकदम. एकशे पहिल्या पहिल्या इनिंगमध्ये दोनशे सत्तर, दुसऱ्या इनिंगमध्ये एकशे एकसष्ट, ऑलमोस्ट डबल हंड्रेड मारायला आलेला. मला वाटतं सिक्स मारता मारताच आउट झाला असेल, असाच आउट नसेल झाला. पण यार लयच भारी. आता फक्त तीन विकेट तर पडलेत काल यार, फक्त आता थोड्या अजून, कारण बुमराह नाही म्हणून यार. पुढच्या मॅचमध्ये मी विचार करतोय काढणार कोणाला. अक्षदीप चांगली बॉलिंग करतोय, सिराज चांगली बॉलिंग करतोय, राहिलं कोण? प्रसिद्ध कृष्णा माझा आवडता, कधीच नव्हता तो माझा आवडता, कधीच नव्हता तो. काय माहिती त्याचं लक कसं लागलं एवढं, का काय झालं त्याचे, त्याने काय लिंबू विंबू फिरवला स्वतःवर. भाई यार कधीच न खेळणारा माणूस, म्हणजे जो फक्त नावाला घेतायत माणसं, म्हणजे बॉलर म्हणून बॉल टाकतो म्हणून, त्याने I P एलमध्ये एवढे विकेट कसे घेतले तेच मला समजत नाही. आणि काय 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 विच काय म्हणजे काय केलं त्याने मला समजतच नाही यार, विकेट कसे भेटले. अच्छा, असा मागच्या पर मागच्या मागच्या सीझनला असं पण झालेलं की चेन्नईचा कोणता बॉलर एवढा मार खायचा, काय त्याचं नाव मला आता लक्षात नाही, तुषार देशपांडे आहे त्याचं नाव. हां, तो तो एक बॉलर मला एक एवढा भंगार वाटलेला ना, म्हणजे नुसता बॉलिंग टाकायला टाकत होता आणि बोल्ड तर काय निघत नाहीत, नुसत्या कॅचवर कॅच उडून विकेट भेटत गेले. काय माहिती त्याचं नशीब कसं लागलं ते. आणि पर्पल कॅप भेटली. म्हणजे यार बुमरा एवढी मेहनत करून एवढे डॉट काढतो पण विकेट नाही निघत आहेत. आणि हे लोक प काय बोलतात, तुक्का कॅच मारून, म्हणजे तुक्का कॅच उडवून विकेटवर विकेट घेऊन पर्पल कॅप घेऊन जातात ते. बॅड लक, बॅड लक नाही ॲक्च्युली, विकेटच्या पुढे इकॉनॉमी असते असं मला वाटतं. विकेट भेटतात कधी कधी अचानक मध्ये फ्रीमध्ये, पण पण डॉट बॉल असेच लगेच नाही भेटत ना. ओ अडकलं अडकलं, चिपकली, चिपकला चिपकला यार. कधीतरी विचार करतो मिलियन सबस्क्रायबर झाले समजा, म्हणजे कधी झाले तर पुढे जाऊन होतील, कंटिन्यू टाकत राहिलं तर व्हिडिओ. मिलियन सबस्क्रायबर झाले तर काय सिच्युएशन काय असेल मी विचार करतो. अरे यार या मच्छर, एक तर डेंग्यूच्या मच्छर खाऊन टाकतात नुसते यार. काय माहिती माझ्या नशिबाला लागलेले आहेत सगळ्या मच्छर. पायावर बघशाल ना तर असे फोडे फोडे उठलेत एकदम, म्हणजे सँडलचा उघडा भाग असतो ना तिथे एवढे खाजून खाजून मच्छर तिथे चावतात ना यार बेकार, एवढे खाजून खाजून वैताग आलाय एकदम. आणि डाग उठलेत त्याच्यामुळे. अच्छा विषय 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 तर मिलियन सबस्क्रायबर झाले तर काय सिच्युएशन असेल तेव्हा? अमीर तर तेव्हा पण नसेल मी, पण थोडाफार जमापुंजी तर जमा होऊनच जाईल तेव्हापर्यंत जरा. आणि थोडा अपग्रेड करेल व्हिडिओ क्वालिटी वगैरे, गोप्रो घेऊ शकतो मी. गोप्रो गोप्रो लय इच्छा आहे रे गोप्रोमध्ये रेकॉर्ड करायची, काय मजा येत असेल. आणि रनिंग रनिंग शॉट वगैरे पण मस्त होतात त्यामध्ये. One forty four F P एसवर एकदम जबरदस्त, एकदम स्मूथ, काय मजा येत असेल. अरे श्रीमान वगैरेचे व्लॉग बघतो, काय व्लॉग असतात एकदम जब ड्रोन वगैरे घेऊन जातात. वन मिलियन झाले तर ड्रोन तर असेल ठेवेलच मी, म्हणजे तेवढा तर पैसा जमा थो करेलच करता करता, आणि ड्रोन तर येऊन जाईल तेवढ्या पैशांमध्ये. काय नाही रे, सगळं कं कंटिन्यू करत गेलं तर होत जाईल. असं एक एक दिवस खाडा करून करून काय होत नाही, कंटिन्यू करायला लागतं त्यासाठी. स्वतःला गिल्ट द्यायचा प्रयत्न करतोय, पण बघू. आहे रे मी घेईल गिल्ट थोडासा थोडासा, जास्त नाही, थोडासा थोडासा गिल्ट घेईलच, एवढा पण निर्लज्ज नाही मी. सगळ्यांची वट असेल हा भाई, अरे एरियामध्ये पहिला असा तो माणूस आहे जो ज्याचे वन मिलियन सबस्क्रायबर झाले किंवा वन मिलियन फॉलोअर झाले, दोन्ही पण चालेल मला, <laughs> काही चालेल. म्हणजे एक झालं तर एक होणारच आहे, अर्धा तरी, दोन्ही पण लगेचच होणार असं काय आहे नाही. किती वर्ष जाणार आहेत काय माहिती. का माझी नाही, ते जरा जास्तच पुढचा विचार झाला, ते नाही बोलायचं, ते नंतर कधी. काय काय जण बोलतील अरे हा तोच ना व्हिडिओमध्ये फालतूगिरी करणारा, मग मी त्यांना उत्तर देईन म्हणजे एकदम ह्याच्याने जॉलीने, अरे तुम्ही तर ते पण नाही करत, वा स्वॅग स्वॅगर स्वॅगरवाला डायलॉग, अरे तुम्ही ते तर नाही ते पण नाही करत, अरे अरे तुम्ही ते पण नाही करत, कसं काय होणार तुमचं. लयच पुढचा विचार करतोय. तरी असा विचार आलाय का की अरे यार सकाळी फिरतोय असं मस्त माझ्यासारखा राऊंड मारता मारता आणि अचानक एका स्कू स्कूटीची चावी राहिली कोणाची तरी, मस्त घेतली स्कूटी आणि कुठेतरी फिरून आलो मजा, आणि परत तिथे लावली, किंवा म्हणजे माझ्यासारखा चांगला माणूस असेल तर परत तिथे लावेल. काय माहिती रे, माझा पण अ, काय बोलतात त्याला, माझा पण अभिमान, अभिमान नाही बोलत रे, स्वाभिमान डगमगला तर तेव्हा होऊ शकतं यार. कोणाचं कोणाचाही कधी पण डगमगू शकतो, काय सांगता येत नाही भाई. स्क्विड गेम बघितलाय ना, तर असं विचार येतात रे कधी कधी की अरे कुठेतरी असं मग कोणाला तरी पाकट बिकट पडलेलं भेटलं, कोणाला तरी मंगळसूत्र पडलेलं भेटलं, काय म भारी होऊन जाईल ना अरे, म्हणजे सगळे दुःख दूर होऊन जातील मस्तपैकी. पहिला तर एक मस्त नवीन करकरीत फोन घेईल, व्हिडिओ व्हिडिओ शूटिंगसाठी मेन म्हणजे मजा. हा समोरच्यासाठी वाईट तर वाटेल, पण काय करू शकतो रे, त्याला नाही शोधू शकत ना मी, पण शोधू तर शकतो. हा यार शोधलं पाहिजे. तो किती रडेल. ऍक्च्युली एकदा माझा फोन गेलेला आहे, तेव्हा किती मी रडलेलो आहे ते मलाच माहिती आहे. म्हणजे एवढा आयुष्यात कधी मी कोणत्याच गोष्टीसाठी रडलो नसेल जेवढ्या जेवढा त्या फोनसाठी रडलोय. म्हणजे बस कॅमेरा समोर आरशामध्ये बघत होतो आणि बस येत होतं रे डोळ्यातून की काय केलं मी हे. ती स्टोरी उद्या, ती स्टोरी उद्या सांगतो, पूर्ण स्टोरी सांगणार.
लय वाईट वाटलेलं यार गेलेला तेव्हा घरी, क म्हणजे एकदम जिंदा लाश सारखा आलेलो मी. अच्छा ठीक आहे, तर भरपूर दिवसानंतर सकाळी सकाळीचा ब्लॉग बनवलाय. तर आज तर संडे म्हणून काही जिमला पण जायला काय आहे नाही. ॲक्च्युली मी आजपासून योगा चालू करायचा विचार करत होतो जरा, म्हणजे थोडंफार काय आपल्याला तर पूर्ण काय जमणार नाही, पण थोडंफार तरी सु कुठून तरी सुरुवात करायची म्हणून बघत होतो. आता घरी जाऊन ट्राय करतो, एक यूट्यूब वगैरे मध्ये काहीतरी बघून शिकायचा प्रयत्न करेल. अच्छा, तर आजसाठी एवढंच. भेटूया आपण उद्या पुन्हा एका नवीन विषयावर. आणि एक आपला आजचा विषय राहिलेला आहे तो उद्या घेणार मी. एक सीख भेटेल तुम्हाला पण की का म्हणजे काही चुका करू नये, नाहीतर मग पछतावा भरपूर मोठा होतो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. सर आजसाठी एवढंच. वा ठीक आहे, चला आजसाठी एवढंच. आपण उद्या भेटूया आता. लाईक शेअर सबस्क्राईब करा यार. काय आहे नाही एवढा खास करायला करण्या बघण्यासारखं, पण तरी पण थोडाफार सपोर्ट असला तर चांगलं वाटेल. कमेंट करा यार, काही असेल, काही तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर तरी, आणि बरोबर वाटत असेल तरी. बरोबर वाटत असेल तर वा वा काय व्हिडिओ बनवतो भाई, एक नंबर, तूच आहेस माझा राजा किंवा मित्र, असं बोला, असं कमेंट टाका. नाहीतर मग आवडत नसेल तर अरे याच्यापेक्षा चांगलं मी बनवतो व्हिडिओ असं टाका, मला पण चांगलं वाटेल. तुम्ही व्हिडिओ बनवत नाही तर मग मी ठीकठाकच बनवत असेल. काय बडबड करतो यार हा, शे, असं बोलत असाल तुम्ही ना. तर ठीक आहे, बाय बाय, उद्या भेटूया आपण. चल, good morning, good night. Bye bye.